नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपले विषय आधीच्या या चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एका खासदाराला किती पगार मिळतो, खासदाराची कामे व कर्तव्य कोणकोणते असतात व खासदाराला मिळणाऱ्या मोफतच्या सुविधा कोणकोणत्या असतात व खासदाराला त्याच्या पदावरून काढण्यासाठी काय प्रक्रिया असते, या विषयांची सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. चला तर मग जाणून घेऊ एका खासदाराला किती पगार मिळतो व कोणकोणते भत्ते व त्यांना कोणकोणत्या सुविधा मोफत मिळतात. अधिनियम 1954 अंतर्गत एका खासदाराला 1 लाख रुपये प्रति महिना पगार मिळतो. 1 मे 2023 रोजी एक नवीन नियम लागू केला आहे. त्यामुळे खासदारांना मिळणारे वेतन व भत्ते यामध्ये दरवर्षी वाढ केली जाईल. संसदेच्या बैठकींसाठी हजेरी लावण्यासाठी प्रवास भाडे म्हणून 16 रुपये प्रति किलोमीटर दराने प्रवास भत्ता मिळतो. सोबत ऑफिस आणि घर यासाठी 70,000 रुपये भत्ता दिला जातो. पोस्टल खर्च व मोबाईल बिल म्हणजेच मोबाईल रिचार्ज इत्यादींसाठी 60,000 रुपये महिना भत्ता म्हणून दिला जातो. प्रवास करण्यासाठी ट्रेन पास मिळत असतो, ते पण AC A1 क्लाससाठी असतात. तर विदेशात जाण्यासाठी वेगळा खर्च मिळत असतो व मेडिकलमध्ये देखील सवलत असते. जनतेच्या अडचणी आणि प्रश्नांची मांडणी संसदेत करणे, संसदेमध्ये एखादा नवीन कायदा पारित करायचा असल्यास त्यासाठी वोटिंग करणे, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती निवड प्रक्रियेमध्ये खासदारांची महत्त्वाची भूमिका असते. ही सर्व खासदारांची कामे व कर्तव्य असतात. खासदाराच्या पात्रतेसाठी उमेदवाराचे देशात कोणत्याही राज्यात मतदान यादीमध्ये नाव असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे वय किमान 25 वर्ष पूर्ण असावे व निवडून आल्यावर शपथ घेणे अनिवार्य असते. खासदाराची निवड प्रक्रिया ही मतदारसंघातील प्रौढ व्यक्तीच्या मतदान प्रक्रियेतून त्याला निवडून यावे लागते. त्यासाठी दर 5 वर्षाला एकदा निवडणुका निवडणूक आयोगामार्फत होत असतात. तर अशा प्रकारे खासदार होण्यासाठी पात्रता व निवड प्रक्रिया असते. तर आता आपण जाणून घेऊ खासदारांचे निलंबन कसे होते. जर एखाद्या खासदाराने अध्यक्षांच्या अधिकाराची अवहेलना किंवा संसदीय नियमांचे उल्लंघन केले किंवा एखाद्या खासदारावर काही गंभीर आरोप झाल्यास खासदाराला पुढील 5 बैठकांसाठी लोकसभा अध्यक्ष त्याला निलंबित करू शकतात. तर अशा प्रकारे खासदार या पदाची माहिती आपण जाणून घेतली आहे. तर 2024 मध्ये भारताचे पंतप्रधान कोण होणार कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.